कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
सर्व मतदार बंधू आणि भगिनींना आवाहन करतो भारतीय जनता पार्टीच्या वतीने, आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतदान भारतीय जनता पार्टीला कमळ या चिन्हावर करावं, माननीय मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी व माननीय रक्षाताई यांनी जे कार्य केलेले आहे आपल्या 10 वर्षात, त्यांच्या कार्याला समोर ठेवून त्यांना पुन्हा एकदा खासदार बनवण्यासाठी सर्व भुसावळकरांना, रावेर लोकसभेच्या सर्व मतदारांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त सकाळी 9 वाजेच्या आत मतदान करून आपलं जे टार्गेट आहे आपण ठेवलेलं आहे की 9 ते 10च्या आत आपण जास्तीत जास्त मतदान कराल ही अपेक्षा बाळगतो. सर्वांना जय भीम, जय श्रीराम.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.